शकता इथं मी आणले हलीम, तर हलमाची पेस्ट बनवते. हे बघ कशी हलीम आहे. चला आपण या रेसिपीमध्ये हलमाची पेस्ट बनवू. आता मी इथं हलीम आणले आहे बघा, अर्धा पाव, पण एवढे लागणार नाही, आपल्याला दोनच चमच्याची बनवायची आहे. ही फुगून जास्त होतं. तर चला तुम्हाला या रेसिपीमध्ये हलमाची पेस्ट कशी बनवायची ती दाखवते. तर बघा इथं मी हलीम आणले अर्धा पाव. तर आपल्याला जास्त भिजत नाही टाकायचं, दोनच चमच घ्यायचं आहे हलमाची पेस्ट बनवण्यासाठी. इथे घेतलं आहे मी वाटी. आता याच्यामध्ये आपण 2 चमच हलीम घेऊ आणि 1 तासासाठी भिजत ठेवू. 1 चमच आणि 2 चमच. ही हलीम इथं घेतलं आहे मी 2 चमच. आता मस्त की फुगत ठेवू 1 तासासाठी, हे भिजून जास्त होतात. हे बघा स्वच्छ आहे, जराशी घाण नाही बघा मस्त. आता मी 2 चमच घेतले ना हलीम. आता पाण्यामध्ये 1 तासासाठी भिजत ठेवू. चला आता पाणी ॲड करू याच्यात. तर बघा इथं स्वच्छ निवडली मी आणि धुतली आणि 1 तासासाठी आता आपण भिजत ठेवू हलीम. तर बघू शकता इथं मी दूध गरम केलं आहे आणि आपण इथं 2 चमच फुगत ठेवलेलं आहे बघा. आता मस्त ते फुगलं, जास्त झालं फुगून. इथे घेतले साखर, इथे घेतले काजू बदाम पिस्ता विलायची मनुका अक्रोड. चला आता आपण खीर बनवू. हे बघा तळून घ्या. आता या दुधामध्ये बघा मी हलीम टाकला थोडंसं, इथं आहे बघा अजून वाटीमध्ये, त्याच्यात टाकले हलीम. जरासं अजून टाकूया, किती लागते बघू, नाही तर घट्ट होईल जास्त जास्त राहिलं तर चालेल थोडासा. चला त्याच्यामध्ये आपण हलीम टाकले. त्याच्यामध्ये आपण किशमिश, हे बघा विलायची आणि काजू बदाम पिस्ता मनुका. चला हे हलीम पेज, हे हलीमची खीर. त्याला आपण शिजवून घेऊ हलीमला. आपलं मस्त फुगल्यात, 1 तास फुगत ठेवलेलं भिजत. आता मस्त उकाळ्यात परत शिजवू.
उकाळ येतपर्यंत घाटा मारायचा, उकाळ येतपर्यंत पुन्हा शिजून घेऊ 5 मिनटं. पण जरासं तर ते पण टाकते याच्यामध्ये, सर्व टाकला. बघा, ही हलमाची पेज, याच्यामध्ये आपण साखर ॲड करू. मस्त उकाळ येईल आता पेजना. तर बघा, आता आपली 5 मिनिटात रेडी होईल हलमाची पेज, हलीम पेज. ही डिलिव्हरी बायकांसाठी चांगली असतो आणि आपल्या हाडा, नसा, रक्तवाहिनी त्याच्यासाठी. बघा, आता पेज आपली हलीम खीर आता रेडी होईल 5 मिनिटात हलमाची खीर. तर बघा, आता आपली रेडी झालं आहे हलमाची खीर मस्तपैकी. आता आपण सर्व करूया, याच्यात बदलून दाखवते तुम्हाला. गॅस बंद करते. बघा. जर तुम्हाला हलीमची रेसिपी आवडली असेल खीर, तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. हे बघा, झाली रेडी.